नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या सव्वीस नोव्हेंबर वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत चंपाषष्ठी. मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेपासून ते षष्टीपर्यंत खंडोबा नवरात्र ही साजरी केली जाते आणि षष्ठी तिथीच्या दिवशी चंपाषष्ठी जी आहे तर ती साजरी केली जाते. या दिवशी खंडोबा नवरात्रीची समाप्ती होते. भगवान खंडोबाने मल्ल आणि मणी या दोन राक्षसांचा वध करण्यासाठी मार्तंड भैरवाचा अवतार घेतला होता, म्हणजेच खंडोबाचा अवतार घेतला होता आणि या राक्षसांचा वध केला होता. हे युद्ध तब्बल सहा दिवसांनी संपले होते, म्हणून हा दिवस आपण साजरा करत असतो. वाईटावर चांगल्याची मात म्हणून हा दिवस साजरा केला जातो आणि म्हणून या दिवशी आपल्या घरातील सुद्धा सर्व वाईट गोष्टी, नजरबाधा, नकारात्मकता, दारिद्र्य दूर करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आपल्याला उद्या चंपाषष्ठीला रात्री उंबरठ्यावर या तीन वस्तू जाळायच्या आहेत. या वस्तू जाळल्याने घरातील कटकटी, नजरबाधा, पितृदोष दूर होऊन लक्ष्मीची अखंड कृपा राहील. तर हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.